नमस्कार, मी रवींद्र चौधरी, तालुका जळगाव, जिल्हा जळगाव. रिधूर हा रिधूर हा इथला प्लॉट आहे. रिधूरचा हा प्लॉट आहे. हा प्लॉट ज्ञानेश्वर पाटील, राहणार रिधूरचे, यांचा हा प्लॉट आहे. अं, हा प्लॉट जवळपास जवळपास पाच हजार प्लांट आहे. या प्लॉटला कोणत्याही प्रकारचा केमिकलचा यूज केलेला नाही. या या प्लॉटला Green Life Krushitouch Kolhapur अंतर्गत ट्रीटमेंट चालू आहे. जवळपास अ, तीन चार ड्रिंचिंग व पाच सहा फवारण्या झालेल्या आहेत. प्लॉट तुम्ही अक्षरशः बघू शकता. झाडाची ग्रोथ, क्वालिटी वगैरे एक नंबर आहे. जवळपास हा प्लॉट खांद्याच्या वरती गेलेला आहे. शेतकरी ज्ञानेश्वर पाटील हे आम्हाला नवीन असल्यामुळे जवळपास यांचा विश्वास नव्हता. जेव्हा त्यांनी ग्रीनला Green Life Krushitouch Kolhapur अंतर्गत ट्रीटमेंट चालू केली, तेव्हा त्यांना विश्वास आला व ते ट्रीटमेंटबद्दल व कंपनीबद्दल व त्यांना रिझल्टबद्दल ते समाधानी आहेत. जवळपास पाच हजार प्लांटला पर प्लांट दहा रुपये खर्च आतापर्यंत आलेला आहे. जवळपास शेतकऱ्यांचा आताचा जो खर्च आहे, इतर जे शेतकरी आहेत तो त्यांचा आताचा आतापर्यंतचा जो खर्च आहे, सुरुवातीपासून तर हार्वेस्टिंगपर्यंत जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर रुपये पर प्लांट असा हा शेतकऱ्यांना खर्च येतो. पण आपण Green Life Krushitouch Kolhapur अंतर्गत ट्रीटमेंटचा अवलंब केल्यास तुम्हाला खर्चात आणि उत्पन्नात शंभर टक्के रिझल्ट दिसेल. कमी खर्चात उत्पन्न कसे निघते व कसे घ्यावे, आपणास ग्रीन लाईफ कंपनीची ट्रीटमेंटचा अवलंब केल्यास आपणास कळून येईल. माझं एवढंच म्हणणं आहे की सर्व शेतकरी मित्रांनी ग्रीन लाईफ कंपनीचा Green Life Krushitouch Kolhapur अंतर्गत ट्रीटमेंटचा अवलंब करावा ही नम्र विनंती व खालील दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती संपर्क करावा. मी रवींद्र चौधरी, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.